तर Nitesh राणेंचं आणखी एक वक्तव्य आता वादग्रस्त ठरत आहे. कुंभमेळ्यात बिगर हिंदूंकडून खरेदी करू नये, Nitesh Rane यांनी हे विधान केलेलं आहे. असं आवाहनच त्यांनी हिंदूंना केलेलं आहे. बिगर हिंदूंना व्यवसाय करू देऊ नका असं राणेंचं म्हणणं आहे. राणेंच्या या विधानावर अनेकांकडून नाराजी व्यक्त केली जाते आहे. भाजप नेते Nitesh Rane यांनी नाशिकमधल्या लोकांना हे आवाहन केलंय.
कुंभमेळाव्याच्या इथे जेव्हा सुरू होईल तिथे फक्त हिंदूंची दुकानं लागली पाहिजे अशी माझी तर मागणी असणार. कशाला पाहिजे तिथे गोल टोपी दाढीवाले तिकडे त्यांची दुकानं थुकून देतात, तसं पण सगळं थुकून देतात. मग ह्या सगळ्या अगर हिंदूंचा एवढा मोठा सण आहे, हिंदूंचा एवढा महाकुंभ आहे, तिथे सगळे हिंदूंचीच दुकानं असली पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. त्र्यंबकच्या इथे बघा किती आहेत ते सगळे हिंदूंची दुकानं आहेत तिकडे, त्यांचं काय काम तिकडे? आम्ही त्यांच्या मस्जिदीच्या बाहेर ते काय त्यांचे विकायला जातो का? काफिराकडून घेण्याची त्यांच्याकडे काय परवानगी आहे? त्यांच्या कुराणमध्ये परवानगी आहे काफिराकडून घेण्याची? लगेच फेकून टाकतील. मग महाकुंभच्या इथे पण आजूबाजू ते फिरकता पण कामा नाही असे, मग ते पण नाव बदलून येणार. मग दुकानाच्या बाहेर जय श्रीराम फुलवाले लिहिणार आणि आतमध्ये अब्दुल बसला असणार.
कधीही ह्या नाशिक शहरामध्ये असा हा हिंदू मुस्लिम भेदभाव कधी हिंदू समाजही करत नाही, मुस्लिम समाजही करत नाही. तर मला वाटतं राणेंनी सुद्धा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नये.
Nitesh Rane, तुम्ही नाशिकमध्ये राहतात का मुंबईमध्ये? मुंबईमध्ये राजकारण करता, पण नाशिकमध्ये येऊन कुंभमेळा आला तर म्हणे आला, म्हणजे तुम्हाला काहीतरी भेटायला पाहिजे म्हणून तुम्ही हे वक्तव्य केलेलं आहे.
ज्यावेळा कुंभमेळ्यामध्ये धावपळ झाली आणि अनेक भाविकांचे मृत्यू झाले, त्या धावपळीमध्ये लोकांना जागा नव्हत्या. त्यावेळेस वाराणसीमधील मुस्लिम समाजाच्या मशिदी आणि मद्रसे हे मुस्लिम समाजाने उघडून दिले.
बेताल वक्तव्य करू नये आणि असंवैधानिक भाषामध्ये काही बोलू नये, जेणेकरून जे हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण होईल अशी कुठलीही भाषा करू नये.
devendra fadnavis मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की अशा मंत्र्यांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात ठेवू नका. त्यांना यांना बरखास्त करून त्यांच्या जागी दुसरा कोण चांगला मंत्री आणा जो मुस्लिम समाजाचा हिताचं काम करू शकतो.
Zee 24 Taas.